सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ विशाखा यवतकर, सरव्यवस्थापक, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. आपणा सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या सर्वत्र निवडणुकीची लगबग सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज आपणासमोर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हा विषय घेऊन आलेली आहे. येवला मतदारसंघाचे भाग्यविधाते, विकासपुरुष आणि जलदूत असलेले सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना प्रचंड बहुमताने आपणा सगळ्यांनाच विजयी करायचं आहे. राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा समतेचा संदेश घेऊन तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणाचा संदेश घेऊन राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात नंदनवन फुलविणारे राष्ट्रीय नेते भुजबळ साहेब मुंबई येथे नगरसेवक ते महापौर, राज्यात मंत्रिपद ते उपमुख्यमंत्रीपद केवळ विकास कार्याने मिळवून ओबीसीचे उत्तम संघटन करून दिल्ली येथे ओबीसीचा भव्य मेळावा घेऊन ओबीसीचे राष्ट्रीय नेतृत्वाचे मानकरी ठरलेले आहेत. माननीय भुजबळ साहेबांनी येवला भाग दुष्काळ म्हणून परिचित होता, परंतु माननीय भुजबळ साहेबांनी आज येवल्याचे नंदनवन करून उत्तम बाग फुलवली आहे. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग, व्यापार आणि शेती या सर्वच कार्यात माननीय भुजबळ साहेबांनी येवला नगरीस वेगळे वैभव प्राप्त करून दिले आहे. येवला पैठणी उद्योगासाठी केंद्र करून त्या उद्योगास चालना दिली. सामाजिक कार्यात शिवाजी महाराज यांचे देखणे केंद्र उभारले. अशा अनेक गोष्टीस चालना देऊन सांस्कृतिक कार्यास गती दिली. पाण्याचा प्रश्नही मार्गी लावून कालव्याने पाणी देऊन दुष्काळी भागाची प्रतिमा पुसून शेतकरी वर्ग आनंद उत्सव साजरा करताना दिसू लागले. येवला नगरीचे नंदनवन करणारे माननीय भुजबळ साहेब येथेच थांबले नाहीत, तर नाशिक येथे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे देखणे स्मारक करून फुले विचारास चालना दिली. तर यापूर्वी नाशिक नगरीत भव्य ओव्हरब्रिज मुंबई आग्रा रोडवर करून नाशिकची ओळख देश पातळीवर करून दिली आहे. असे विकास पुरुष व नंदनवन फुलविणारे माननीय भुजबळ साहेब यांच्या कार्यास खरोखर सावित्रीच्या लेकींचा सलाम. तर मग आज नाही तर कधीच नाही. तेव्हा एकही संधी न दवडता बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला काय करायचं आहे, तर मतदान करायचं आहे. एकशे एकोणवीस येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून माननीय भुजबळ साहेब समाजाचे नेतृत्व करीत आहेत. तेव्हा आपलं काम काय, तर घड्याळाकडे बघून एकच नंबर दाबून आपल्या ओबीसी आरक आरक्षण चळवळीतील या धगधगत्या ज्वालामुखीला आपले अनमोल बहुमूल्य मत देऊन प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. मी संपूर्ण सावित्री शक्तिपीठ परिवाराकडून सावित्रीच्या लेकींच्या वतीने समस्त समाज बांधवांना विनंती करेल की प्रचंड बहुमताने माननीय भुजबळ साहेबांना विजयी करा. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.